हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. आज आम्ही साड्या घ्यायला आलो आहे पनवेलला. साड्या घ्यायला पनवेलला गेलतो आम्ही. बघा किती मोठं दुकान आहे. सुनबाई बघा साड्या घे बघती. हे बघा, मला नाही पसंत साडी. खूप पातळ सूत होतं. साडी छान होती पण पातळ सूत ना कडक कडक सूत पेपरवाणी. बघा इकडेही दाखवतोय साड्या. तर आमची चालली दिवाळीची तयारी. हे बघा, नाही पडल्या पसंत. चला पुढं चाललोय आम्ही, पुढं बघतो. खूप साड्या छान छान आहेत बरं का इथं. ही पण नाहीत पसंत, लय जाड काटापदराच्या. हे बघा, ही साडी मला पसंत पडली. कशी बघा, छान कलर आहे ना. ह्यातल्याच बघितल्या मी साड्या. ह्यातच ब्लाऊज पीस आहे या साडीत. दोनच साड्या ह्यातल्या घेतल्या आणि बाकी सगळ्या एकसारख्या साड्या घेतल्या, बारा साड्या घेतल्या. पण या दोन साडीत कसं आत प पदराला ब्लाऊज पीस होतं आणि दहा साड्याला बाहेर ब्लाऊज पीस होतं. सुनबाईला म्हणते ही साडी कशी आहे. सुनबाईच्या आईवडिलांनी पण पाठवले होते ना पैसे पोशाखासाठी, मुलींनी पाठवले होते. पोशाख घ्यायचा ना आम्हाला जागरणाला, मुलींनी घेतला पोशाख. आणि सुनबाईच्या आईवडिलांनी सुनबाईला घ्याय सांगितलेली साडी इथंच पैसे पाठवले होते. ही नऊवारी साड्या बघितल्या बघा, दोन साड्या घेतल्यात नऊवारी. असावत म्हणलं, पण गावाला चाललोय म्हणले असावत बरोबर म्हणलं, म्हणून दोन नऊवारी साड्या घेतल्यात. लाल एक घेतली आणि हिरवी एक घेतली. बघा कशी आहे. काल खूप पैसे घालवून आलोय आम्ही साड्यांना. बघा सगळे साड्याच आहेत. कुठली घ्यावा आणि कुठली ठेवावं असं वाटतं तिथं गेलं की. इतक्या साड्या छान छान आहेत. ही बी साडी घेतली बघा मी काटापदराची, आणि ही एक दोन घेतल्यात, लाल एक आणि हिरवी एक घेतली. असू द्यावा म्हणलं आपलं बरोबर. सुनबाई बघती ही साडी बघा, तिला घ्यायची साडी.
ही बघा निळ्या कलरची आहे. ही हिरवा आहे, हिरवा म्हणलं नको घेऊस, छान दिसत होती नको म्हणलं. ब्लाऊज पीस छान होते त्याच्यावले, आरी वर्क केलेले होते ब्लाऊज पीस. चला आता दुसरीकडे आलोय आम्ही साड्या बघायला, तिथंच पण दुसऱ्या ह्याच्यात आलोय. साड्यांचे असे वेगवेगळे पार्ट आहेत, काटापदराच्या वेगळ्या, छापील वेगळ्या, भरलेल्या वेगळ्या, फॅशनेबल साध्या वेगळ्या. चला इथं आलोय आता आम्ही, चाललंय सुनबाईचं बघायचं.